विदर्भातील तीन जिल्ह्यांमध्ये आज शाळा कॉलेजना सुट्टी जाहीर करण्यात आली. नागपूर, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये आज शाळा कॉलेजना सुट्टी देण्यात आली. अतिवृष्टीच्या इशाऱ्यामुळे प्रशासनाकडून ही खबरदारी घेण्यात आली आहे. चंद्रपूरमध्ये शाळा कॉलेज, अंगणवाडी आज बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेत, तर गडचिरोलीत अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. महामार्ग, राज्य महामार्ग, जिल्हा मार्ग बंद असल्याची स्थिती बघता जिल्ह्यात सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टीची घोषणा करण्यात आली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून घेऊया. अमर, काय अपडेट्स आहेत आत्ताचे पावसाचे?
नागपूर शहरामध्ये आजचा पाऊस थांबलेला आहे, पण विदर्भात एकूण दोन तीन दिवसात जो या पद्धतीने पाऊस झाला, खास करून शनिवार आणि रविवारी, त्यानंतर नदी नाले अगदी तुडुंब वाहत आहे आणि अतिशय मुसळधार पाऊस या दोन दिवसात झालाय, किंबहुना अतिवृष्टी झाली आहे. नागपूर शहरात तर अक्षरशः हाहाकार उडाला. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर शनिवारी ज्या पद्धतीने पाऊस झाला त्या पार्श्वभूमीवर आज हवामान विभागाने काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. भंडाऱ्यामध्ये ऑरेंज अलर्ट दिलाय, तर इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा येलो अलर्ट दिलेला आहे. पण नदी नाले अगदी दुथडी भरून वाहत आहे आणि जेव्हा आपत्ती व्यवस्थापन काम करत असतं तेव्हा शाळा आणि शनिवारी शाळा आणि काही महाविद्यालयात मुलं पोहोचलेले होते, त्यामुळे त्यांना बाहेर काढण्यात जो वेळ जातो, ह्याचा सगळा बचाव होण्याच्या दृष्टीने आज शाळा महाविद्यालयांना या जिल्ह्यांमध्ये, पूर्व विदर्भातील जिल्ह्यांमध्ये सुट्टी देण्यात आलेली आहे. आणि एकूणच एक महानग महानगरपालिका असो किंवा जिल्हा प्रशासन यांनी एक सुरक्षेच्या दृष्टीने महत्वाचे पाऊल उचलले आहे. पण एकूणच आजही सकाळपासून पावसाळ्याचे वातावरण आहे आणि रात्री सुद्धा नागपूर शहरात मुसळधार.
नक्कीच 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 अमर, अपडेट्स घेत राहणार आहोतच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.